टेमपाले येथे 17 सप्टेंबर रोजी ईद-ए मिलाद निमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. प्रेषित मोहम्मद सर्वांसाठी रक्तदान हे जीवनदान व सर्वश्रेष्ठ दान असून आपल्या रक्ताच्या एका थेंबाने एखाद्याचा जीव वाचू शकतो, ही समाजसेवी भावना नजरेसमोर ठेवून माणगाव तालुक्यातील जमातुल मुस्लिमीन टेमपाले यांच्या वतीने ईद-ए मिलाद उन नबी निमित्त शासकीय रुग्णालय अलिबाग रक्तपेढी यांच्या विशेष सहकार्याने बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9:30 ते दुपारी 2 या वेळेत टेमपाले या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात जास्तीत जास्त रक्तदात्यांनी सहभाग घेऊन रक्तदान करावे असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे. रक्त हे कृत्रिमरित्या तयार होत नाही, तर नैसर्गिकरित्या तयार होत असते. मानवाला प्रसंगी मानवाच्याच रक्ताची गरज भासते. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्याचे एका वेळी फक्त 350 मिली एवढे रक्त घेतले जाते. रक्तदान हेच खरे सर्वश्रेष्ठ दान असून आपण केलेले रक्तदान हे 24 ते 48 तासात भरून निघत असते. दर 3 महिन्यांनी रक्तदात्याला रक्तदान करता येते. रक्त हे असे आहे की यामध्ये जात पात पाहिली जात नाही. रक्ताचा रंग हा सर्व मानवजातीचा लालच असून मानवी रक्तच मानवाच्या उपयोगी पडत असते. आपण केलेल्या रक्तामुळे एखाद्याचे जीव वाचू शकते. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांनी जगाला शांतीचा संदेश दिला. त्यांचे कार्य सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस म्हणून ईद-ए मिलाद साजरी केली जाते. या ईद निमित्त माणगाव तालुक्यातील टेमपाले येथील मुस्लिम बांधवांनी एकत्रित येत आपण समाजाचे काहीतरी देणेकरी लागतो हा उद्देश नजरेसमोर ठेवून सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून सर्व धर्म समभाव मानून टेमपाले येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिराची जोरदार तयारी आयोजकांतर्फे करण्यात आली आहे. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.